युवा कोल्हे संघाचा नेते माझे शिष्य आणि गुरु मानलेले आमचे राजूभाऊ यांचा आज वाढदिवस आहे. महिला मंडळ त्यांचा सत्कार करत आहे. वाढदिवसाच्या त्यांना.
यांचा आज वाढदिवस आहे. तरी वाडीतील सर्व रहिवाशांच्या तर्फे त्यांना वाढदिवसाच्या लाख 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 शुभेच्छा. प्रत्येकाच्या संकटात धावून जाणारे, प्रत्येकाला मदत करणारे, कोरोना काळामध्ये सर्वांच्या सेवेसाठी तत्पर असे उपलब्ध असणारे राजूभाऊ आमचे सर्वांचे लाडके.
हजारों साल ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you. बेकरार होके दामन थाम लो मैं किसका, बेकरार होके दामन थाम लो मैं किसका.
Happy birthday to you. Oh, Raju Bhau, happy birthday to you. वाढदिवसाच्या हर्षाला आम्ही येऊ दर वर्षाला, वाढदिवसाच्या हर्षाला आम्ही येऊ दर वर्षाला. तुमचं कौतुक कौतुक आम्ही करू, तुमचं कौतुक कौतुक आम्ही करू. अहो राजू भाऊ, हॅपी बर्थडे टू you. अहो राजू भाऊ,
तुम्ही पाठी जायला इकडे बघा, इकडे तुम्ही पाठी जायला.
प्यार करे सब साईं से, साईं सबसे प्यार करे.
Rajendraji, happy birthday to you. अहो Rajendraji, happy birthday to you. वाढदिवसाच्या हर्षाला.
खरं तर हा वाढदिवस म्हणजे माझ्यासाठी प्रत्येक वर्षीच्या वाढदिवसापेक्षा अतिशय वेगळा आणि आनंदाचा आहे, कारण सर्व जे एवढ्या मोठ्या प्रमाणात माझ्या माता भगिनी, माझे मित्र, बंधू, हितचिंतक, सगळे राजकीय, सामाजिक, वैचारिक क्षेत्रातल्या सर्वांनी येऊन शुभेच्छा दिल्या. तसेच मी विशेष आभार माझ्या माता भगिनींचे मानेल, कारण त्यांनी जी मोठी उपस्थिती दाखवली.
जेव्हा तुम्ही एखादं काम करता तेव्हा तुमच्या पाठीशी आशीर्वाद असणं गरजेचं असतं, एखादी ताकद असणं गरजेचं असतं आणि त्या ह्या सगळे जे हे जे सगळे माझ्या भगिनी आहेत ह्या माझ्या पाठीशी ठेवतात. राजकारण वेच्या वेगळ्या गोष्टी असतात, निवडणुकीपुरतं राजकारण असतं, राजकारण झाल्यानंतर समाजकारण असताना आम्ही नेहमी यांना सगळ्यांना सोबत घेऊन आमचं सामाजिक कार्य चालू असतं. शौचालय साफसफाई करणं असू दे, लोकांना हॉस्पिटलमध्ये मदत असू दे, रेशनिंग ऑफिसला मदत असू दे, गटारं कुठे तुंबले असतील किंवा कुठेही काही अडलं नडलं तर लोकं माझ्याकडे ज्या मोठ्या आशेने येतात, हेच मी एक देवाचा आशीर्वाद आहे. कारण कोण पण कुणाकडे जात नाही, जेव्हा तुमच्याकडून एखादं काम होतं त्यावेळेलाच लोकं तुमच्याकडे जातात. आणि मी खरंच आभार मानतो की देव माझ्या पाठीशी ही ताकद उभा करतं. आज छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, संत गाडगे महाराज यांचे आशीर्वाद घेऊन, फुले शाहूंचे आशीर्वाद घेऊन मी ज्या वेळेला काम करत असतो त्यावेळेला नेमकं काम करत असताना तुमच्या खिशात कधी पैसे असतात नसतात, परंतु एक ताकद असते जी ईश्वरी ताकद, जी तुमच्या पाठीशी उभा राहिली तर सगळ्या गोष्टी आपोआप घडून येतात आणि ही ताकद आज माझ्या पाठीशी नेहमी उभा राहते. असाच सर्वांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी राहू द्यात आणि लोकांची उत्तरोत्तर कामं माझ्याकडून घडू देत, चांगली कामं माझ्याकडून घडू देत, ही देवाजवळ प्रार्थना. धन्यवाद.
राजू नगराले जी को मैं बचपन से जानता हूं और एक सामाजिक कार्यकर्ता के रूप में, एक पॉलिटिकल के रूप में इनका मैंने जीवन का कार्यकाल देखा है। जितनी सरलता और समझदारी इनके अंदर है, अगर ऐसा सब कार्यकर्ताओं के अंदर आ जाए, हर पार्टी के कार्यकर्ताओं नेताओं के अंदर, तो समाज में सुधार आ जाएगा। ये किसी भी पार्टी, किसी भी पक्ष के प्रति द्वेष नहीं रखते हैं। किसी का भी सामाजिक कार्य में कभी ज़रूरत पड़ती है तो तुरंत भाग दौड़ कर उसका साथ देते हैं और हर जिससे भी कोई भी अच्छा कार्य हो, किसी की मदद करना हो, अपने जीवन पे खेल कर उसकी सुरक्षा करते हैं। सही मायने में कोई अगर देखा जाए तो कोई सच्चा कार्यकर्ता, कोई सरल कार्यकर्ता और समाज सेवक है तो राजू नगराले हैं। मैं अपनी तरफ से, अपने मानस परिवार सेवा ट्रस्ट की तरफ से, श्री नागेश्वर महादेव मंदिर सेवा समिति ट्रस्ट की तरफ से मैं इनको भरघोस शुभेच्छा देता हूं। भगवान इनको लंबी उम्र दें, शतायु करें और जीवन में सफलता हासिल करें, समाज में उच्च स्थान प्राप्त करें।
आज राजू लहानपणापासून आमच्या समोर मोठा झाला आहे. राजूची कामं इतकी छान आहेत की प्रत्येक गोरगरिबाच्या मदतीला किंवा एखाद्या गरजू माणसांच्या मदतीला प्रत्येक हर ठिकाणी तो पोचतो. त्यामुळे लोक त्याच्या प्रेमापोटी इथपर्यंत पोचतात त्याला आशीर्वाद देण्यासाठी. आणि कसं आहे की हा राजू लहानपणापासून एवढा कामामध्ये हे काम करतो की तो ह्या मुलांचं प्रेरणास्थान झालेला आहे. आणि असा मुलगा पाहिजे. प्रत्येकाला वाटतं की आमच्या बी मुलांनी असं करावं आणि तसा तो आहे. आणि ते समाजकार्यामध्ये त्यानं पूर्ण वाहून घेतल्यासारखंच आहे. आणि प्रत्येक कामामध्ये असतो. साफसफाई म्हणू नका किंवा इथे एरियामध्ये कोणाला काय झालं तरी पण तो धावत असतो सगळ्यांच्या पुढे पुढे. त्यामुळे लोक त्याच्या प्रेमापोटी इथपर्यंत येतात त्याला आशीर्वाद देण्यासाठी.
ताई, तुम्ही कसं महाराष्ट्राचा आराध्य दैवत गणपतीला वंदन करून छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना कोटी कोटी प्रणाम. आज आमच्या वाढदिवसाची जी सत्कार मूर्ती आहे राजू नगराळे साहेब, आज ना राजू नगराळे साहेब अख्ख्या जनतेचे गळ्यातले ताईत झालेले आहेत. राजू राजूला लहानपणापासून आम्ही ओळखतो. राजूचा स्वभाव एवढा छान आहे, राजूचं कर्तृत्व, नेतृत्व, वक्तृत्व एकदम श्रेष्ठ आहे की कुठल्याही मुलाला किंवा सर्वांना सांगा की राजू कोण आहे, तर राजूची एवढी ओळख आहे ना. राजूनं कोरोनाच्या काळात अख्ख्या तळागाळातल्या लोकांना त्यांनी भाजी पोचवली, त्यांना त्यांना काय हवा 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 असेल, गोळ्या म्हणा हे म्हणा, राजूनं खूप छान काम केलं कोरोनाच्या काळात. राजूसारखी व्यक्ती आम्हाला शोधूनसुद्धा सापडणार नाही, असं त्याचं कर्तृत्व आहे. कारण गणपती जरी बसवल्या, गणपतीचा मोठा कार्यक्रम असतो, राजू सर्व महिलांना गोळा करून सर्वांना मानपान हे सर्व राजूच्या हातून सर्वांना सर्व घड घडतं. त्यामुळे राजूला आमच्या आभाळभर शुभेच्छा आहेत. धन्यवाद.
नमस्कार, मी नितेश सुखदेव शिरसाट, मुंबई काँग्रेसचा दक्षिण मध्य मुंबई जिल्हा सचिव, तसेच सन्माननीय राज्यसभेचे खासदार चंद्रकांत हंडोरे साहेब यांची जी भीमशक्ती सामाजिक संस्था आहे त्या संस्थेचा चेंबूर तालुका अध्यक्ष. चेंबूर विभागामध्ये असं कुठलं ना असा कुठला वार्ड नाही आहे की जिथे राजेंद्र नगराळे यांचं नाव नाही आहे. वार्ड क्रमांक एकशे त्रेपन्नमध्ये अगदी घराघरापासून लहानांपासून मोठ्यापर्यंत त्यांचं नाव अग्रस्थानी आहे. कुठलाही कार्यक्रम असू दे सुखदुःखाचा, सकाळ दुपार संध्याकाळ न बघता, उन्हाळा पावसाळा कुठल्याही गोष्टीची पर्वा न करता आज राजेंद्र नगराळ्याला कुठल्या घरातून एक कॉल गेला तर ते सदैव हजर असणार, सगळ्यात पुढे ते उभे असणार आहे. असे सर्वांच्या मदतीला धावणारे चेंबूर विभागामध्ये अग्रस्थानी त्यांचं नाव आहे ते म्हणजे राजेंद्र नगराळे आणि त्यांचा आज वाढदिवस. त्या वाढदिवसानंतर त्यांना माझ्यातर्फे, माझ्या कुटुंबातर्फे, आमच्या काँग्रेस पक्षातर्फे आणि भीमशक्ती सामाजिक संघटनेतर्फे खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
अ, नमस्कार, अ, मी भाऊसाहेब वामन घुले, अ, स्वराज्य संघटनेचा अ, समन्वयक आहे. मी स्वराज्य संघटना महाराष्ट्र राज्याचा समन्वयक, अ, त्याचप्रमाणे छावा मराठा संघटना मुंबई शहर उपनगरचा सचिव आहे. अ, राजू भाऊ ॲक्च्युली आमची कॉलेजमध्ये असल्यापासून आम्ही त्यांना ओळखतो. कॉलेजमध्ये असल्यापासून एन एस एसमध्ये, एन सी सीमध्ये ते प्रत्येक ठिकाणी अ, आम्हाला योग्य त्या परीने मदत करत होते. आजही सकाळी ॲक्च्युली मी त्यांना फोन केला होता शुभेच्छा देण्यासाठी, पण त्यांनी मला एक काम सांगितलं की नाही, आपल्या इथं जे शताब्दी हॉस्पिटल आहे ते प्रायव्हेट हॉस्पिटल होतं आहे, आपल्याला त्यासंबंधी पत्रक टाकायचं आहे म्हणून. तर मी म्हणजे आम्हाला मनापासून असं वाटतं की बाबा या माणसाला स्वतःची काही तळमळत नाही, म्हणजे दरवेळी ती जनतेसंबंधी प्रश्न जे काय असतील त्यांचे प्रश्न सोडवणे असेल, त्याचबरोबर प्रत्येकाचं कोणत्याही पद्धतीचं काम असेल त्यांच्या परीने ते पूर्णपणे सोडवण्याचा प्रयत्न करतात. तर राजूभाऊंना माझ्यातर्फे आणि माझ्या संघटनेतर्फे वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
आपली आपली जान आहे हो, जान. साहेबांना लहानपणापासून राजू ना राजू हा संत गाडगे महाराज कुर्ला ना, कुर्ला जे हे आहे हॉस्टेल, हॉस्टेल हॉस्टेलला शिकला बरं का, सहावीपर्यंत शिकला आहे. मी त्याची वाट बघायचो. शनिवार शनिवार रविवार तो यायचा बरं साहेब, शनिवार रविवार इथे यायचा. आणि शनिवार रविवार आल्यानंतर हे छत्रपती सेवा सेवा म्हणा ना, संस्थापक अध्यक्ष वसंत गावडे ते. पण तो व्यक्ती ना व्यक्ती जेव्हा मरताना मरताना राजूला मला आम्हाला दोघांना बोलवलं आणि बाबा गणपती उत्सव तुम्ही व्यवस्थित पार पाडताल या माणसाने आम्हाला सांगितलं बरं का. आणि गणपती उत्सव आज ना आम्ही दो म्हणजे आम्ही दोघं गणपती उत्सव आम्ही चांगल्या पद्धतीने पार पाडतो बरं का. आणि राजू राजीव साहेब, राजूबद्दल सांगतो, राजूबद्दल, राजू एवढा चांगला पोरगा ना साहेब, पण ना कसं कसं आहे पण साहेब, नियतीला मान्य नाही बरं का, नियतीला मान नियतीला मान्य नाही, लोकांना मान्य आहे, नियतीला मान्य नाही. ज्या दिवशी नियतीला मान्य होईल ना तो त्या दिवशीतला ना नगरसेवक आहे बरं साहेब. आणि आपल्याला मनाची इच्छा आहे की तो एक दिवस नगरसेवक व्हावा बस. अ- अगदी मला
लहानपणाची काही आठवणी आहेत का? आठवणी आहे सांगा.
अहो साहेब, आता काय सांगायचं साहेब तुम्हाला, लहानपणापासून आम्ही एकत्रच आहे ना साहेब, एकत्रच आम्ही लहानपणापासून एकत्र आहे. राजू राजू म्हणजे मला भाऊच आहे बारका बरं का. आणि तुम्हाला म्हणतो बरं का माझा भाऊ आहे बरं का, तो म्हणतो माझा भाऊ आहे बरं का, तो माझा बारका भाऊच आहे, अगदी मनापासून सांगतो मी. आणि माझी माझी एक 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 इच्छा आहे. आणि आम्हा दोघांना काते साहेबांनी काते साहेबांनी शाळेमध्ये कामाला ठेवलं. मी साहेब मला पाच हजार पगार आहे, पाच हजार पगार आहे मला महिन्याचा. आणि तो पण माझ्या संग कामाला होता, पण त्यांनी ना फक्त आणि फक्त संघटना राज ठाक राजसाहेब ठाकरे ह्या व्यक्तीमुळं तो काम सोडून तिकडे गेला बरं का. अरे, मी माझ्या मी व्यवस्थित आहे, पण राजू राजू राजूने काम नव्हतं सोडायला पाहिजे की माझं मत आहे बरं का. भले याला तो आहे प्रामाणिक बघा. आणि शेवटी ना जो ह्या ह्या कट्ट्यावर तुम्ही उभे, ज्या कट्ट्यावर तुम्ही उभे साहेब, ह्या कट्ट्याचं वैशिष्ट्य आहे. ह्या ज्या कट्ट्यावर ह्या कट्ट्याचा कुणी जर कुणी जर त्या कट्ट्यासाठी कोणी झटलं ना तर ते वाया जात नाही. आमचं मंडळ मंडळ चाळीस पन्नास जणांचं मंडळ होतं, आज सगळी पोरं सटल आहे, सटल.
तुमचं नाव काय आहे?
प्रमोद उमापे साहेब, प्रमोद उमापे. आणि गणेश उत्सव, गणे या गणपती उत्सव, ह्या कट्ट्यावर गणपती उत्सव, गणपती हा गणपतीचा कट्टा ना कोणाला व्यर्थ जाऊन देत नाही. या गणपती वैशिष्ट्य वैशिष्ट्य साहेब, आई शपथ सांगतो का, शपथ सांगतो, खोटं खोटं बोलत नाही. हा ग-, ग-, गणपतीचा कट्टा आज ना उद्या पण राजू एक दिवस नगरसेवक होणार म्हणजे होणार, आपला शब्द आहे सर, होणार आहे. या गणपती गणपतीमुळं, या गणपतीमुळं, फक्त गणपतीमुळं.
मी संघमित्रा राजेंद्र नगराळे. आज राजेंद्र नगराळे साहेबांचा वाढदिवस आहे आणि हा वाढदिवस साजरा करण्यासाठी चेंबूर विभाग एकशे त्रेपन्नमधील सर्व मान्यवर, छोट्यापासून ते मोठ्यापर्यंतचे सर्व त्यांचे छोट्यापासून ते मोठ्यापर्यंत सगळ्यांनी त्यांना या वाढदिवसाला हजेरी लावून त्यांना आशीर्वाद दिलेला आहे आणि असाच आशीर्वाद आमच्या पाठीशी राहू दे हीच ईश्वरचरणी स इच्छा.